रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लोकनेते स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त श्री क्षेत्र 21 गणपती येथे थंड पाण्याच्या कूलरचे लोकार्पण. भाजप नेत्या गीताताई पालरेचा यांच्या वतीने 11 गावांसाठी केली कूलरची सुसज्ज व्यवस्था. सुभाष ओसवाल व प्रकाश देसाई यांच्या हस्ते कूलरचे उद्घाटन. लोकनेते तथा रायगड जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त श्री क्षेत्र 21 गणपती येथे थंड पाण्याच्या कूलरची व्यवस्था करण्यात आली. सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा सौ गीताताई पालरेचा यांच्यातर्फे देण्यात आलेल्या कूलरचे उद्घाटन सुभाष ओसवाल व प्रकाशभाऊ देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. या थंड पाण्याच्या कूलरचा लाभ सभोवतालच्या 11 गावातील नागरिकांना होणार असल्याने या विभागातील जनतेने या सेवाभावी उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी प्रकाशभाऊ देसाई म्हणाले की, वसंतराव ओसवाल एक बहुआयामी व्यक्तिमत्व व नेतृत्व होते. त्यांनी अल्पसंख्याक समाजातून येऊन देखील आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा रायगडसह महाराष्ट्रात प्रभावीपणे उमटविला. बहुजन समाजाच्या उन्नतीचा ध्यास घेऊन त्यांनी बहुजन समाजाला एकत्रित ठेवण्याचे काम केले. त्यांनी यशस्वी राजकारण व समाजकारण करण्याची किमया केली. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांच्या शैक्षणिक क्रांतीला पुढे नेत वसंतराव ओसवाल यांनी केलेले शैक्षणिक कार्य उल्लेखनीय व प्रेरक राहिले आहे, असे प्रकाशभाऊ देसाई म्हणाले. यावेळी उपस्थित विविध मान्यवरांनी वसंतराव ओसवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शब्दसुमनांची आदरांजली अर्पण केली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
आज आपण सर्व मंडळी या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी सर्वांचं स्वागत. आपण या ठिकाणी आज या ठिकाणी उपस्थित आहोत त्या आपले कैलासवासी लोकनेते, रायगड जिल्हा नेते असे लोकप्रिय आपले कैवारी वसंत शेठ ओसवाल साहेब यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्तानं या ठिकाणी 21 गणपती मंदिरासाठी आपल्या लाडक्या नेत्या ताई गीताताई पारलेच्या यांच्या वतीने, त्यांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी शुद्ध पाण्याची व्यवस्था या ठिकाणी भाविकांसाठी केलेली आहे. त्याचं लोकार्पण उद्घाटन आपण या ठिकाणी सुभाष शेठ ओसवाल साहेब यांच्या हस्ते आपण करत आहोत. त्यामुळे त्यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी आपण उद्घाटन करायचं आहे. मी भाऊंना विनंती करतो की आपण श्रीफळ वाढून या शुभ कार्याची सुरुवात करायची आहे.
नाही, आहे दादा, सगळे सिनियर आहेत. मी आहे तिथे येते. नाही नाही नाही.
तसेच या ठिकाणी आपल्या पार्टीचं उद्घाटन करण्यासाठी पूर्ण ओसवाल परिवार.
सफेद रशी.
आवडा खाली घ्या.
इकडची, इकडची आहे, इकडची. या बा, काकोसा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा.
नुकतंच या ठिकाणी पार्टीचं उद्घाटन साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. त्यामुळं एक गणपती ट्रस्ट जीर्णोद्धार कमिटी आणि सर्व समाजाच्या वतीने आपलं या ठिकाणी पुन्हा एकदा शब्द सुमन स्वागत करतो.
स्टेजवर जाऊन बसूया 5 मिनिटासाठी.
आणि सर्व पाहुण्यांना मान्य.